हाय फ्रेंड्स, मी मनीषा, मनीषा रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या रेसिपीला आपण पाहणार आहोत, लग्नामध्ये जशी खारी बुंदी बनवतात तशीच अगदीच त्याप्रमाणेच आपण आज घरच्या घरी खारी बुंदी बनवणार आहोत. सगळ्यांना ही खारी बुंदी व्हिडिओ आवडेल. व्हिडिओला स्किप न करता पूर्णपणे व्हिडिओ पहा. जे कोणी माझ्या चॅनलवरती नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आपण वेळ न लावता रेसिपीला स्टार्ट करूया. अगदी कुरकुरीत अशी बुंदी बनवूया. तर त्यासाठी येथे मी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला 2 वाट्या बेसनचं पीठ टाकून घ्यायचं आहे. हे पीठ मी स्वतः घरी दळून गिरणीहून आणलेलं आहे. त्यामध्ये आपण 1 चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं आपण लाल तिखट पण टाकून घेतलेलं आहे. हळद टाकून घ्यायची आहे थोडी छोटी चमच आणि खायचा सोडा टाकून घ्यायचा आहे फ्रेंड. आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला एकदाच पाणी यामध्ये नाही ओतायचं आहे, थोडं थोडं पाणी करून याचा आपल्याला छान असा डो बनवून तयार घ्यायचा आहे. तर खारी बुंदीला लागत असलेल्याप्रमाणे इथे हे पहा, छान असं हे पीठ मी इथे बनवून घेतलेलं आहे. जास्त आपलं पीठ घट्टही नाही आणि जास्त पातळही केलेलं नाही. छान असं आपलं हे पीठ परफेक्ट झालेलं आहे. तर मी याला मॅरिनेटसाठी 5 मिनटं ठेवलेलं आहे. तर इथे पाहू शकता या प्रकारचं हे मी इथे बुंदीसाठी बॅटर बनवून घेतलेलं आहे. तर चला तर मग त्यासाठी मी इथे कढईवरती तेल गरम करून घेतलेलं आहे. लो फ्लेमवरती तेल गरम करून घ्यायचं आहे. या प्रकारे मी घरचा हे झाऱ्या वापरलेला आहे आणि यातून आपल्याला छान अशी बुंदी काढून घ्यायची आहे. हाय हीटवरती आपल्याला तेल गरम करून घ्यायचं नाही, मीडियम हीटवरती तेल गरम करून घ्यायचं, नाही तर आपली बुंदी करपल्या जाते. तर येथे पाहू शकता बुंदीला किती छान कलर आलेला आहे. बुंदी फ्राय झालेली आहे. बुंदीला जास्त वेळ फ्राय होण्यासाठी लागत नाही. तर हे पहा, अगदी छान अशी कुरकुरीत बुंदी येथे तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व बुंदी पाडून घ्यायची आहे. तर मी त्याच पद्धतीने सर्व बुंदी येथे पाडून घेतलेली आहे आणि छान बुंदी अशी आपली गोल गोल कुरकुरीत झालेली आहे. तर आता आपण पुढची प्रोसेस करूया. तर हे पहा, छान अशी गोल गोल बुंदी इथे झालेली आहे. तर त्याच तेलामध्ये मी इथे पाव किलो शेंगदाणे टाकून याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. जो शेंगदाणे फ्राय करताना मीडियम हीटवरती फ्राय करून घ्यायचे. जोपर्यंत शेंगदाण्यांना टप्पर सोडत नाही तोपर्यंत छान असे खरपूस फ्राय करून घेतलेले आहेत. तर हे आपला मक्याचा पोहे आहेत आणि हे आळू कांडी आहे.
तर हे मी मार्केटमधूनच आणलेले आहे. ते आता आपल्याला यामध्ये मक्याचे पोहे आपल्याला छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर हे पहा, मक्याचे पोहे खूप छान असे इथे आपले तळून झालेले आहेत. तर आता आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला इथे सर्व मका पोहे काढून घ्यायचे आहेत. मी एका चाळणीमध्ये टाकलेलं आहे. याचं जे एक्स्ट्रा तेल ऑइल आहे ते खाली निघून जाण्यासाठी. तर आता आपल्याला ही आलूची कांडी छानपैकी आपल्याला तळून घ्यायची आहे. तर हे पहा, इथे आलू कांडी पण आपली तळून झालेली आहे. तर इथे पाहू शकता मक्याचे पोहे, बुंदी, आपले शेंगदाणे, आलू कांडी छान असे आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहे. ते सर्व मी आता एकत्रित करून घेणार आहे. ही बुंदी तुम्ही जास्त दिवस स्टोअर करून खाऊ शकता, अजिबात नरम पडणार नाही, जशाला तशीच कुरकुरीत राहील. याला हवा बंद डब्यामध्ये ठेवायचं आहे. तर हे पहा, ते मी आता याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम सोपी आणि इजी रेसिपी आहे, सहज कोणालाही जमेल. याचं बॅटर पण खूप छान असं केलेलं होतं आपण, मी तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. आता यामध्ये 2 चमचे लाल तिखट टाकून घ्यायचं, मसाला टाकून घ्यायचा, चिवडा मसाला आहे 2 ते 3 चमच मी टाकून घेतलेला आहे. थोडीशी आपल्याला पाव चमच हळद टाकून घ्यायची. हे आपला चिवड्याचा मसाला आहे आणि हे मीठ आहे. मीठ आपल्याला इथे मी 2 चमच टाकून घेतलेला आहे. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये साखर पण वापरू शकता, पण मला साखर नाही आवडत, त्यामुळे मी इथे साखरेचा वापर नाही केलेला. तर आता आपल्याला हे सर्व एकत्रित करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले मसाले याला व्यवस्थित लागतील. तर हे आपले इथे मिक्स अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. तर इथे पहा, सर्व आपला मसाला व्यवस्थित बुंदीला लागलेला आहे. तर पाहू शकता, लग्नात जशी आपल्याला खारी बुंदी आवडते तशीच त्या प्रकारेच खारी बुंदी इथे तयार झालेली आहे. तर त्यासाठी आता आपल्याला इथे तडका द्यायचा आहे. तडक्यासाठी मी 2 माप तेल टाकून यामध्ये छान असं जिरे चटकून घेतलेले आहेत, भरपूर सारा कढीपत्ता टाकून घेतलेला आहे.
आता आपल्याला हे छान असं खरपूस असं छान असा आपल्याला तडका खमंग असा करून घ्यायचा आहे. तर हे आपला कढीपत्ता छान असा कडक व्हायला लागलेला आहे तेलामध्ये. अशा प्रकारे हे तडका आपण यावरती टाकून घ्यायचा आहे. आणि आता पुन्हा छान असं याला मिक्स करून घ्यायचं. कढीपत्ता भरपूर घालायचा आहे. आता आपण याला छान असं मिक्स करून घेऊया. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा फ्रेंड. माझ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर एक कुरकुरीत खारी बुंदी येथे तयार आहे. तर अशा प्रकारे हवा बंद डब्यात याला ठेवायचं आहे. सहज महिनाभर टिकते. आणि आपल्याला मी या रेसिपीमध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे. धन्यवाद.